नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Saundarya Designer स्वागत आहे. आज मी तुम्हाला चौकोनातली कटोरी कशी कट करत्या ती मी दाखवते, मापे कसे टाकत्या आणि कशी कट करत्या. आपण ही जी कटोरी काढलेली आहे ही कटोरी आपल्या पेपर कटिंगमध्ये निघत असती. ह्या कटोरीवरून तुम्ही गोलातली कटोरी काढू शकता आणि चौकोनातली पण काढू शकता. तर आपण गोलातली इथून मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आता आपण चौकोनातली कटोरी कशी काढत्या ती बघू. ही जी कटोरी आहे ही अशा ह्या कोन तयार होतो त्या ठिकाणी अशी परफेक्ट लावून घ्यायची. अशी अशी ठेवली की इथे एक मार्किंग आणि इथे एक मार्किंग करून घ्यायची. मग ही कटोरी थोडा वेळ बाजूला ठेवून या साईडनी इथे एक इंचावरती मार्किंग करून घ्यायची. मग ही मार्किंग अशा पद्धतीने जोडून घ्यायची. ही मार्किंग आपली एक इंचाची मार्किंग आहे. मग पुन्हा ही आपली पहिली कटोरी घेऊन या मार्किंगवरती हे टोक ठेवायचं आणि हे पुढचं टोक इकडे हे एक इंचाची जी आपण मार्किंग केलेली आहे, रेघ आखलेली, त्यावरती अशा पद्धतीने ही कटोरी ठेवायची. ही कटोरी ठेवल्यानंतर या साईडनी ही पूर्णपणे अशी आखून घ्यायची. अशा पद्धतीने आखली की या साईडनी आपल्याला इथून सुरुवात केल्यानंतर इथे ती पूर्ण करायची अशा पद्धतीने. आता तुम्ही बघू शकता मी ठेवलेली कशी आहे आणि या साईडने पूर्ण इथपर्यंत तशीच आखली, इथून ती इथे जोडली. ही आपली चौकोनातली कटोरी अशा पद्धतीने काढते. तर मी तिची कटिंग करून तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे मी ही चौकोनातली कटोरी काढत असते.
आणि नंतर अशी फोल्ड केली की इथे आपण आपली टीप टाकायची. टीप टाकली इथे टीप टाकली की अशा प्रकारे आपली ही कटोरी तयार होते. अशा पद्धतीने ही आपली चौकोनातली कटोरी तयार होते. मी या प्रकारे म्हणजे या पद्धतीने मी चौकोनातली कटोरी काढते. तुम्ही कोणत्या प्रकारे काढत्या कमेंट करून नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला आणखी व्हिडिओमध्ये काय बघायला आवडेल ते पण तुम्ही कमेंट केली तरी चालेल. मी गोलातली पण कटोरी दाखवते आणि चौकोनातली पण आज मी पहिल्यांदाच चौकोनातली कटोरी दाखवली. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा.